आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. स्वर्गवासी शारदा बागुलचा खुनाचा निषेधार्थ भडगावात आक्रोश मोर्चा. भडगाव तालुक्यातील माहेरवासीन धुळे येथील शारदा उर्फ पूजा बागुल माळी हिच्यावर 29 मे रोजी धुळे येथे पती कपिल बागुल, इतर संशयितांनी धुळे येथे अनवनीत अत्याचार करत अमानुष मारहाण केली. या अमानुष मारहाणीमुळे तिचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण भडगाव तालुक्यात संतापाची लाट उसळली असून या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा मिळावी व पीडितेला न्याय मिळावा या मागणीसाठी सर्व पक्षीय व सामाजिक संघटना यांच्या वतीने शुक्रवार 6 जून रोजी सकाळी 9 वाजता भडगाव नगर परिषद जवळील बाजार चौक येथून ते तहसील कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यासोबतच ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली जावी, आरोपींसह इतरांना फाशी दिली पाहिजे अशा आशयाच्या मागणीचे निवेदन यावेळी भडगाव पोलिसांना देण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, जळगाव. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.